नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, for T E T students, child psychology and pedagogy. इथे एक प्रश्न आहे. First step of knowledge acquisition is dash dash. Options are: first, sensation; second, perception; third, attention; fourth, concept. मराठीमध्ये ज्ञानग्रहणाची पहिली पायरी म्हणजे डॅश डॅश होय. पर्याय असे आहेत मित्रांनो. पहिला पर्याय संवेदना, दुसरा अवबोध, तिसरा अवधान, चौथा संबोध. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, first step of knowledge acquisition is sensation. ज्ञानग्रहणाची पहिली पायरी म्हणजे संवेदना होय. आता इथे स्पष्टीकरण याचं दिलेलं आहे पहा. या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. एखाद्या उद्दीपकाकडे आपले अवधान किंवा लक्ष गेले की संवेदना होतात व संवेदनांना अर्थ प्राप्त झाला की अवबोध होतो. म्हणून ज्ञानग्रहणाची पहिली पायरी ही संवेदना होय. व्यक्तीला विविध प्रकारच्या संवेदना विविध ज्ञानेंद्रियांमार्फत होत असतात. जसे की गंध संवेदना ही नाकाने होते, दृक संवेदना डोळ्याने होते, तर रससंवेदना ही जिभेने किंवा जिव्हेने होते.